मस्त चिकन झाले आणि कुरकुरीत आणि खायला पण एकदम क्रिस्पी अशी चिजलिंग इथे रेडी झालेली आहे.
सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार आहोत चिजलिंग्स. तर चिजलिंग्स तर फक्त मैद्याच्याच असतात, पण इथे मी गव्हाचा पण वापर करणार आहे, गव्हाच्या पिठाचा. तर इथे मी एक मेजरमेंटच्या हिशोबातच घेतलेला एक बाऊल गव्हाचं पीठ आणि तेवढाच मैदा घेणार आहे. चिजलिंग्स फक्त मैद्याचे असतात, पण आपण दोन्ही मिक्स करून घेतो आहे. तर तुम्ही फक्त मैद्याचे तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. आणि इथे आता दोन्ही मी पीठ बरोबर घेतलेले आहे. त्यानंतर यात मी चवीनुसार घातलं आहे मीठ आणि बटर घातलेलं आहे. असंच फ्रीजमधनं काढून ठेवलेलं तसंच घालायचं आहे, गरम वगैरे करायचं नाही आहे. त्यानंतर इथे मी 2 चीजचे क्यूब घेतलेले आहेत, त्यांना असं आपण किसून घेतो आहे. चिजलिंग्स पातळ असतात, खायला खूप छान लागतात. आणि इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, तर त्या थोड्या जाड होणार आहेत, पण खायला खूप टेस्टी लागणार आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही आणि पूर्ण रेसिपी पहा. तर आता आपण बटर आणि चीज सर्व पीठ सर्व मिश्रण एकजीव करून घेतोय पहिला. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे गोळा तयार होतोय पिठाचा. चांगला मिक्स करून झालंय आता. तर इथे मी घेतलं 1 कप दूध. तर आपल्याला दूध थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. आणि आपल्याला एकदम सॉफ्ट डो असा सॉफ्ट, एकदम सॉफ्ट पीठ असा मलायचा नाही आहे आणि एकदम कडकसुद्धा मलायचा नाही आहे, मीडियममध्येच आपण ठेवणार आहोत. इथे मी पूर्ण आता कप दूध वापरलेला आहे. त्यानंतर मी इथे अजून थोडं दूध वापरलं, तर मला 1.5 कप दूध लागलेलं आहे. त्या हिशोबात तुम्ही बघू शकता एकदम असं सॉफ्ट म्हणून नाहीच आहे, हार्डच आहे. पण असंच पीठ मळून घेतोय. त्यानंतरला 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवतोय. रेस्टला ठेवल्यानंतर पीठ नॉर्मली सॉफ्ट झालं आहे, पण एकदम पण सॉफ्ट झाला नाही आहे, बघू शकता. तर असंच आपल्याला मलायचं आहे. अशा प्रकारे आपण आता त्याचा एक गोळा करून घेतोय. किचन मी एकदम क्लीन केलेला आहे, त्याच्यावर चांगलं मळून घेते, असा गोळा तयार करून घेते. आता मळून घेतलेला आहे मस्त. पिठाला पण खूप छान असा वास सुटलेला आहे.
तर आपण शंकरपाळ्या करतो तशा प्रकारेच करायच्या आहेत. चिजलिंग एकदम छोटे छोटे असे असतात. तर आपण आता लाटायला घेतोय. तर आपण थोडंसं पीठ टाकून घेतोय अगोदर. बघू शकता मी किती मोठा गोला घेतलेला आहे. थोडं पीठ टाकून आपण लाटून घेऊया. लाटायला खूप जड जाणार आहे, पण असंच पीठ मळायचं आहे. लाटायला खूपच जड जातो. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. नाही जास्त जाड नाही जास्त पातळ, मीडियममध्ये ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता केवढी मोठी केलेली आहे पोळी. तर आता आपण कट करून घेतोय. तर आता अगोदर आपण चार साईडने कट करून घेतोय आणि व्यवस्थित कटिंग करायला भेटेल असं रेडी करतोय. इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. चारही बाजूने मी कट करून झालेला आहे. तर आता आपण चिजलिंग्स बनवून घेतोय छोटे छोटे. बघू शकता तुम्ही किती नाही जास्त जाड नाही जास्त पातळ, एकदम मीडियममध्ये आहे. असे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर आता आपण कापून घेतोय. एकदम छोटे छोटे तुकडे कापायचे आहेत. चिजलिंग्स एकदम छोटे छोटे असतात. इथे आता एका साईडने कापून झालेले आहेत. आपण आता वरणा कापायला घेतोय. छोटे छोटे इथे सर्व कापून झालेले आहेत. तर आता आपण कालथीने काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, मस्त असे कालथीने काढले. बघू शकता किती छोटे छोटे असे करून घेतले आहेत. बघायला पण खूप छान वाटतंय. तर अशात आपण काढून एका ताटात ठेवतोय. बघू शकता हे अजिबात चिपकणार नाहीत, काहीच नाही. तुम्ही कसे पण उचला. तर आपण आता असे परातात काढून ठेवतोय आणि बाकीच्या पिठाचे आपण करून घ्यायचे आहेत. ते पण आपण करून ठेवून देतो आणि एकदमच आपण तळायला घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व भरून झालेले आहेत आता. तर सर्व इथे माझ्या बनवून झालेल्या आहेत. तर त्यांना फक्त फ्राय करायचं राहिलेलं आहे. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल मस्त असं गरम झालेलं आहे. तर शेगडी मी केली स्लो, स्लो शेगडीवरच आपल्याला शिजवायचं आहे आणि कंटिन्यू चम्मच असा फिरवतच राहायचा आहे. जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत चम्मच फिरवतच राहायचा आहे. हे लगेच शिजले जाणार आहेत. तुम्ही बघू शकता असे एकदम टवटवीत अशा फुगलेल्या आहेत आणि वरती आलेल्या आहेत.
आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. मस्त असंच फिरवत राहायचं चम्मच, मस्त असं कुरकुरीत होतात. चिझलिंग्स माझ्या मुलांना तर खूप आवडतात. असं बनवून बघा, तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडतील, त्यांना टाइमपासमध्ये खाण्यासाठी. तर इथे बघू शकता आता कलर थोडा थोडा ब्राऊन होत चालला आहे. अशा करूनच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत मस्त. सर्वचे सर्वच अशा फुगलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बोलूच शकत नाही ह्या चिझलिंग्स तुम्ही घरी बनवल्या आहात म्हणून. तर नक्की ट्राय करा, खूप छान होतात, खायला पण खूप छान लागतात आणि एकदम कुरकुरीत असतात. तर बघू शकता तुम्ही आवाज चिझलिंग्सचा, खूप मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत, एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, मस्त खाण्यासाठी एकदम रेडी. 2 ते 3 महिने आरामात राहतात, स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता.